चला लाईव्ह या फटाफट, चला लाईक करा, कमेंट करा. चला मित्रांनो लाईव्ह या, चला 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 फटाफट. चला लाईव्ह या मित्रांनो, चला फटाफट लाईव्ह या. तुम्हीच येता का मग तू जाऊन?
हा,
लय पाय दुखायचं इथं बसतो मी.
रस्ता तर जाऊ तुम्ही एकल्याला माहीत घेऊन येते, एकल्याला माहीत घेऊन रस्ता
हा तुम्ही लगेच निघाला काम करून, बसणं नाही काय नाही.
येऊन निवांत बसता येते हे म्हणला मी. तुम्ही कशाला आणि पुन्हा अंधारात जावा या, बरोबर का नाही?
थोडे बसलो नाही का आपण. लावला का ते काय लागले हे कुठलं लागले हे काय त्या ताडपत्रीवर लागाले वाटाय सगळे.
नाही ते तुम्हाला कशाला अडकावं लागून तिथं?
नाही नाही ते झोपलेल्या जागी ते लेकरं जेवायची ताडपत्री आहे. मला शिका बी येऊ लागते त्यानं.
हम्म.
त्या सरला म्हणा म्हणलो, मला ध्यानच नाही आज मायला झोपायला चटई द्या म्हणून. हे का आहे सगळं ते ताडपत्रीचं आहे.
मी तर कपडेच काढणार नाही आता, जाऊ दे कोणा तेच कपडे घेऊन आलो बाहेर.
हे का आहे त्याच्यावर हे सगळं हे ना. आणि आलता त्या त्या पिशवीत ठेवला, ती पिशवी ठेवा म्हणून त्या पिशवीतलं लागलं उलट अजून ते उंदरान खाले पिशवी.
हम्म.
स्वागत आहे दादा लाईव्हमध्ये स्वागत आहे. झाला झाला का चहा पाणी दादा? चहा पिण्यासाठी चालू आहे आता, त्याच ठिकाणी गुळाचा चहा पिण्यासाठी चालू आहे. फर्स्ट लाईक डन दादा. ओके दादा, धन्यवाद. लाईव्हमध्ये स्वागत आहे. सुट्टी झाली दादा आता कामावरली. लाईव्ह केल्या केल्या तुमचं स्वागत झालं दादा, स्वागत आहे आपले लाईव्हमध्ये. काय नाव आहे? खूप खूप अभिनंदन दादा लाईव्ह आल्याबद्दल.
जानकर Amar sir channel.
First like done दादा. ओके, ते नाव नाही दुसरंच आहे. अभिनंदन दादा, अभिनंदन. लाईव्ह आल्याबद्दल खूप खूप स्वागत आहे आपले लाईव्हमध्ये. अभिनंदन दादा. सुट्टी झाली आता कामावून, चहा पिण्यासाठी चालू आहे दादा. कुठून बघता दादा लाईव्ह? कमेंट करा एक बार, कुठून बघता लाईव्ह? खूप खूप आनंद झाला दादा तुम्ही लाईव्ह आल्याबद्दल. स्वागत आहे आपले लाईव्हमध्ये.
फर्स्ट लाईक तुमचं दिसतंय आणि तू पहिलं मग दोन नंबरचं लाईक कोण केलं गडे? तेच काही लोकांचं कमेंट दिसत नाही मला, ब्ल्यू देता येत नाही, त्याच्यामुळं कमेंट दिसत नाहीत. हॅलो यांनी हॅलो म्हटले आहे. हे नाव काय दादा, ओळखा बरं.
First like
हे हे
Shoaib Shoaib Ahmad.
Ahmad, Ahmad भाई बहुत बहुत शुक्रिया आपका, बहुत बहुत शुक्रिया आपका लाइव में. मेरे को पढ़ने नहीं आता, हमारे दोस्त को पढ़ने को.
असं आलतो का? असं आलतो, असं आलतो ना.
हाँ? बहुत बहुत शुक्रिया भाई लाईव्ह में आने का. आपल्या सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईक करा, कमेंट करा मित्रांनो, एकमेकाचे व्हिडिओ बघत चला, सहकार्य करा. खूप खूप अभिनंदन. चला म्हणलं आत्ताच कामावून सुट्टी झाली, चला लाईव्ह घेऊन तर बघा म्हणलं. शिशीवरले नऊ जण या खाली, शिशीवर नऊ जण दिसत्यात, खाली या. लाईक करा, कमेंट करा. चला अहमद भाई बात करो कुछ तो. अहमद भाई स्वागत आहे आपले लाईव्हमध्ये, खूप खूप स्वागत आहे.
हा, करायला कोण बी नाही.
अभिनंदन दादा, लाईव्ह आल्याबद्दल अगदी मनापासून स्वागत आहे आपले.
हा
खूप खूप स्वागत आहे दादा आपले लाईव्हमध्ये.
मोठ्याने बोलते रे जरा.
चला कमेंट करत चला, डबल डबल टाईप करत चला. अभिनंदन अभिनंदन.
जरा हळू आवाज
नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
मोबाईलचा आवाज बरोबर आहे. बमडी बोल की तुझा तुझा आवाज बारीक झाला.
नऊ जण शिशीवर आहेत, खाली या, खाली उतरा, शिशीहून खाली उतरा दादा.
हॅलो, ठेवू का असं पुन्हा
लाईव्ह या, लाईक कमेंट करा.
कर पुन्हा फोन.
स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. मी आलो असतो जाऊन बरं, मी बसलो असतो मस्त.
तुला रस्ता माहित नाही ना.
हे काही एकच रस्ता आहे की.
बस चालेल, जावा.
नाही.
रोडनं जातो, त्या मेन रोड.
मधल्या शॉर्टकटने जाऊ मला होय.
हा.
मग तिथून घुसला असतं की.
मग मी तेच म्हणलं की तुम्हाला जाऊ दे.
ए,
रोडनं जातो मी, रोडनं जाऊन रोडनं येतो, जा.
नाही आता आ- आ-
हो का, इथून इथं जाव की इथं कट्टा बसायचा मग काय बसायचं?
नग- म्हणाव का मधून चला म्हणून? इथून जाऊ, चला का इथून इथून घुसत.
चला, माहित होतंय.
आहे, आता काय दिवस आहे की इथून जाऊ.
तुम्हाला तिथूनच म्हणलं.
ते असं कर लागतो पण मी लक्ष दिलं नाही.
हा.
मी इकडून शॉर्टकट जाऊत म्हणाव का? चला दादा, कमेंट करा, लाईक करा. पंधरा सोळा जण शिशीवर आहेत, बघत आहेत पण लाईव्हला येत नाहीत. खाली उतरा दादा, लाईव्हला या फटाफट, लाईक करा, कमेंट करा. पंधरा सोळा जण दिसतात शिशीवर, शिशीवरले खाली या. जरा गर्दा जम ना.
कसं?
फेल होते हे.
हा.
भोंग्याचा आवाज आला की.
म्हणजे काय काय नाही कट करतात.
अहं, हे फेल होते.
हम्म.
लाईव्ह घेतलेलं, लाईव्हला मोबाईलचा आवाज, टेपचा आवाज जमना, फेल होते.
हम्म.
कंपनीचे हे करत नाही. स्वागत आहे दादा. चला, डबल डबल कमेंट करत चला. हो, सरळ जाऊन सरळ यायचं. कोणी कोण कोणी कोण घुसवाला.
काटू गेलं बघा, किती दिवसाच्या बाद काम केलं काठी.
मी तर बावीस तेवीस चोवीस दिवस झाले मला.
दोन दिवसाच्या बाद काठी चालली आणि ते हे होणार.
चला फटाफट लाईक करा. शिशीवर सव्वीस आलेले आहेत. बापरे, सव्वीस लोक वरी आहेत. तेवढे जर खाली उतरले तर माझं किती चांगलं होणार आहे. लाईव्ह फास्ट चालतो. सव्वीस लोक बघतात पण नाहीत. लाईक कमेंट करा मित्रांनो, या. स्वागत आहे आपली लाईव्हमध्ये, खूप खूप स्वागत आहे. चला लाईक करा, कमेंट करा. चला मित्रांनो, लाईव्ह या फटाफट. स्वागत आहे आपली लाईव्हमध्ये. चला लाईक करा, कमेंट करा. एकमेकाचे व्हिडिओ बघत चला, सपोर्ट करा एकमेकाला. चला मित्रांनो, चला लाईव्ह या फटाफट.
हॅलो.
आता इथून असं घुसू तिकडे.
हॅलो हॅलो, कुठं आहेस? हॅलो, आवाज नाही आला बघ.
तेव्हा तेच आहे की असं. हॅलो, चला लाईक करा, कमेंट करा. शिशीवरले खाली या सर्वजण, शिशीवरले खाली या.
हा, कुठं आहेस रे? आवाज का देणार काय? हा, मग आवाज का देणार? का करायला
आर के स्कूल.
का?
हे का दादा, असं गेलतो का आपण?
हम्म, हम्म.
हो का?
आज सकाळ तर आला आणि कधी येणार आहे मग आता? हा,
शिशीवरले खाली या सर्वजण.
कोणी आलता का? फोन फोन कोणाचा? जेवण कसं? अण्णा आलता का? हॅलो, अण्णा आलता का? थांबा, पाऊस तरी
चला गेलो का तुम्ही?
पाऊस आला का?
हाय करा एक बार. हाव का गेलो? कमेंट करा एक बार.
थांबा. हो, फोन कर, फोन कर. ठेवू का?
शाळा आहे बरं, ध्यान ठेवा. आर के स्कूल म्हणून,
आर के
आर के स्कूल.
कसं उतरल वाटलं बाबा.
तेव्हा ती बी आहे तिथून सरळ बाहेर.
ते जवळ आहे चालू, जवळ चालू.
हां हो की मग आता इथून घुसाव का? का तसंच जाऊ? नाही, इथून बी जाते. हे असं आहे की का वाट. चला शिशीवरले खाली या, लाईक करा, कमेंट करा.
सामान सांगा, इथून असं आणत असं,
इथून
इथून इकडे आणत असं आहे का?
हम्म. मला ध्यान राहीना.
पालीपाशीच निघाली की का
हम्म.
पालीचे तिकडून ते ते बाहेरून गेलतो तेव्हा आम्ही तेव्हा आलतो.
नाही, मला सात म्हणे मग काय सांगा मग.
ती बाहेर दिसायला लागला रस्ता, त्या रस्त्याने गेलतो. तसंच त्या पालीच्या पलीकडून म्हणजे ती मेन रोड पलीकडला.
हम्म.
मला कटाळा येणार फिरायचा, पण माझ्या पिंढऱ्याच राहिना गेल्यात.
मला बी होला नाही, मला बी होला.
हां,
दिवसाचा बाद कसं आहे ते काठी घेऊन वरी बघून तर ते होला ते चढणं उतरणं ते एक जण.
माझ्या पिंढऱ्या मी बावीस दिवस बसून हा की दादा, का बरं दुखलाय?
काय करा आता संध्याकाळी झेंडू बाम लावून घ्या.
हां,
झोपते वेळेस.
आता बावीस दिवस जर मी घरी बसून हाव, कामावर नाही. अरे बाप रे, गाडी बघा, रिमोटवरली गाडी बघा, बघा रिमोटवरली गाडी बघा. हा हा, काम केलं हे दुखत असेल म्हणा तर ती गोष्ट वेगळी. बसून हाव मी सारखं दवाखान्यामधून आल्यापासून जे पाय दुखलालेत पिंढऱ्या,
हम्म.
बकळ घरचे ती नवरत्न लावून पाण्याने शेकले, बकळ हे केले झेंडू मामे, तेव्हा तसा आहे बघा ती बाहेरून रस्ता मेंढराच्या बाहेरून जातो आपण. आता असं म्हणलं तर इथं निघता, ह्या आपल्या सिमेंटी रोडला निघता इथून गेल्यावर.
हां,
असं जाऊ आता आपण.
मेन ऑफिसला जावा.
आता चला की आता हो का मेन रस्ता आता आपण तिथंच चला आपण. हे पाली ध्यानात ठेवा आणि टाकीच्या पलीकडून.
पाली झोपड्यामध्ये पाली का?
हम्म, हे का हे रस्ता हाय. रात्री बी आपण इथूनच गेला वाटते की हे दिसला होता असलं.
हा, मी बघते तर पोरगा कोणतर बसत पत्राचं शेड.
हा हा, हे का असलं. हा, हे का हे बघितलं रात्री बी.
हां, रात्री बघते पोरगा बसत
हम्म, इथून बी गेलं तर काय अडचण नाही.
आलोच की का रोडला. तो ते अशोकाचं झाड.
हम्म, आता काय करायचं, हे का हे रस्ता सरळ बिल्डिंग ते टावर ध्यान ठेवायचं का इथून मेन रस्ता. चला लाईव्ह या फटाफट, लाईक करा, कमेंट करा मित्रांनो. चला, ही तवापासून आहे की झोपली मेंढराची आहे ती मेंढरा.
मेंढरा
आता इथे येते ती तिथली शाळेतली
तो तिकडे बी दिसले आहेत.
आहे की मी सगळे मेंढराचे लोक आहेत.
हम्म.
पोरं म्हणाले इथं जाऊन व्हिडिओ करून आले तवा मला.
मेंढराचे
हम्म, नग बापू म्हणलं कुत्रं धरायला म्हणलं मांडीला व्हिडिओ काढणं.
कुठे राहते बरं ह्यांच्यामध्ये मला सांभाळा.
हम्म, होते.
बाळूमामाच्या मेंढी राहतात ते.
आलतो की दादा आपण ह्याच रोडनं नाही?
हम्म. त्याच
खडे फिडे दिसायत.
पाणी म्हणून मी म्हणलं इकडं सर आपण बॅटरी लावत.
हां, पाणी आता असंच सरळ आहे. आता आता आलो की असं जायचं आहे पिवळ्या बिल्डिंगकडून, आहे का नाही?
हां, बॅटरी लावत आलं नाही काय तुला?
हम्म. सर्व यूट्यूब फॅमिलीचे अगदी मनापासून स्वागत आहे. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा, कमेंट करा. चला मित्रांनो, शिशीवरती खाली या. शिशीवरती गगन दिसतात, खाली या मित्रांनो. वेळ भेटणार म्हणून एक तास लाईव्ह घेतलं का माहीत.
त्याच्यामध्ये काय फायदा?
हां,
कमेंट भेटतात का?
पण ते हे वाढते की हो फॉलोअर्स ओळखीनं.
हां, कमेंट फॉलोअर लाईक वाढतात का?
हां, लाईक नाही, ते फॉलोअर्स वाढतात.
आता किती आहेत फॉलोअर्स तुमचे?
आता पाच हजार
किती पाहिजे?
त्याचा काय नियमित राहते का नियम? हो, उगाच वाढतेत म्हणून करत राहायचं, किती फायदे त्याला.
बघू ते आपला फ्रेंड
हां, हे का हे आहे बघा, ह्या ह्याच्यातून निघालतो.
गिरणी बंद विचाराल तुम्ही है ना?
हां, इथून हे का असं निघालतो ह्या कंपाऊंडमधून.
काय
तेव्हा कंपाऊंडमधून कसं काय यायला होतं आपण?
काल कंपाऊंड म्हणून आलतो की रात्री.
हां, कंपाऊंडमधून आला.
हा, ते गिरणी आहे बघा कुठं.
हां, मग हे का असंच गेला. मग आता हे असं जायचं, असं जायचं का असं जायचं कळणार गेलं. आता सरळ रस्ता धरायचं. हे ती पांढरी बिल्डिंग बे गिरणी हे का हेच आहे.
सरळ पकडा.
ती पिठाचं बंदिश आहे सटरचं.
हम्म.
असं ओळखी होत्यात एकूण एकाला. व्हिडिओ बघतात माणसं. हो, बोलणं बोल बोलाबोली होते की ते.
माहिती भेटते, कोणी ओळख निघते.
हां, बाला हे लाईव्ह लाईव्ह येते, आपले बी येते लाईव्हला, आपण बी घ्यायचं, आपल्याकडून येऊ न येऊ ह्याचा लाईव्ह चालू आहे असं समजलं जाते ते. सकाळी दुनियाचं ब- हां हां,
असं बोलता येते का? बोलता येते. बोलणार गेले कोणी बी.
आता नाहीतच की.
हां
आपलं बोलणं तिकडे जाते, त्याचं फक्त मॅसेज येते.
हां, असं का?
ते नाही घ्यायला की त्याचं बोलणं आप
त्यांनी बघायला आले तर आपलं ऐकू जाते का?
हां, हे असं बोलणं राहते की काय, त्याने असं कमेंट करतात आलेली काय असं डायरेक्ट म्हणजे ते व्हिडिओ कॉल झाला मग तसं होईना बोलणं.
हं. चहापत्ती घेतला आणि चहा करा नाही.
आता ही चहा प्यायची गडबड होती, चला सकाळीच पी.
इकडं इकडं
हां, हाय की तेव्हा तिथं बी आहे वाट.
कुठं?
काय ते मग चला तसं चला. काय ते नव्हतं तेव्हा आम्ही येऊ लागलो तेव्हा आडवं केले ते. हम्म, म्हणून इथून आला मोकळ्या पटांगणातून तेव्हा. हे रात्री अंधार असल्यामुळं समजा हे नव्हतं कंपाऊंड, एक साईड होतं फक्त. चला शिशीवरले खाली या, लाईक करा, कमेंट करा.
चला लाईव्ह या मित्रांनो फटाफट. चला लाईक करा, कमेंट करा. चला आणि मी एक तासाच्या वर एक मिनिट बी घेणार, एकच घंटा. व ते चालू बंद कशाला घेणार गडी असं वाटतंय म्हणून ते चालू मध्ये ठेवायचं उगं. या आता हो या बावीस बावीस दिवसात चालू केला हो, घरी होतो म्हणून आपण बी घ्यावं मायला म्हणलं कधी कधी. चला लाईव्ह या, चला फटाफट लाईक करा, कमेंट करा. नवीन असाल तर चॅनलला सब करा. चला शिशीवरले खाली या. आता सव्वीस सत्तावीस वरी आहेत, पण उगं बघायची येणार घेत लाईव्हला. शिशीवरले खाली या मित्रांनो. चला
काय इकडं
इकडे आता हे लास्ट बुर्राचं दुकान
काय वाटलंय लोक झाडं किती आहे तेवढं बाजू कसा दरबार.
तिकडे आहे. हा तिकडे हा हा हम्म तिकडे सर
हा हा
हे बाई ह्याने दाखविलं असं. मी म्हणून का त्याच्या दुकानाच्या पुढून येतो असं निघालतो इथून.
इथून वाशिम पन्नास त्यातून मी त्यांचं का म्हणलो कोणाचं लागणार सव्वीस.
औंढा औंढा नागनाथ सव्वीस.
हा हा सव्वीस हिंगोली दोन.
औंढा नागनाथला काम आहे, वेळ आहे म्हणाल तर हिंगोलीमध्ये दोन दिवसाने फोन लावतो म्हणले. असं धरता का जरा तंबाखू चोळतो तो
Hello hi friend,
येत ना आता.
hello follow करा, लाईक करा. Hello friend, hello friend.
Like केले गेले की दोघं बी नाहीत आता.
हे पण देणार.
हम्म आता सगळ्याच्याच लाईक चालू आहे. कोणी आले.
आता हे आपण दावलं ना ते दिसते त्यांना
हम्म हा केला ते आपण दिसतो त्याला, ते ना आपल्याला दिसत.
असं का?
तीन नंबर लाईक डन झालेला आहे. कमेंट दिसली नाही, कमेंट करा. कमेंट दिसत नाही तुमची. या जाऊन इथं थांबतो. तीन नंबर लाईक डन झालेले आहे. स्वागत आहे आपले. लाईक करा, कमेंट करा. तुमचं कमेंट दिसत नाही मला. तीन नंबर लाईक केल्याबद्दल धन्यवाद. स्वागत आहे आपले. तीन नंबर लाईक डन, स्वागत आहे आपले. तीन नंबर लाईक डन झालेला आहे. काय करा, तुम्हाला ब्ल्यू देता येईना, ब्ल्यू घेता येईना, त्याच्यामुळं लाईक दिसत नाहीत. चला मित्रांनो, लाईक करा, कमेंट करा. हे बघा महादेवाचं दर्शन घ्या. बघा महादेव बघा. चला लाईव्ह या पटापट, लाईक करा, कमेंट करा. चला चला मित्रांनो, तीन नंबर लाईक केलेला आहे, पण मला ते दिसत नाही. लाईक केलेलं कमेंट दिसत नाही. काय करावं काय नाही. स्वागत आहे आपली लाईव्ह मध्ये. चला लाईव्ह या पटापट. शिशीवरले खाली उतरा पटापट. चला लाईक करा, कमेंट करा. चला शिशीवर ते खाली उतरा. चला शिशीवर ते खाली उतरा. लाईक करा, कमेंट करा. Hello friend,
काय उन्हात
चला लाईव्ह या फटाफट, लाईक करा, कमेंट करा. शिशीवरती खाली या सर्वजण. चला तीन नंबर लाईक डन झालेली आहे. शिशीवरती खाली या, पाच जण आलेले आहेत वरी. शिशीवरती खाली उतरा. चला लाईव्ह मध्ये सामील व्हा, लाईक करा, कमेंट करा. शिशीवरती वरी या. चला शिशीवरती उतरा खाली, लाईक करा, कमेंट करा, लाईव्ह या, गप्पा मारा. चला शिशीवरती खाली या, शिशीवरती खाली या. चला लाईक करा, कमेंट करा मित्रांनो. चला तीन नंबर लाईक डन झालेला आहे, पण त्याचं कमेंट दिसलं नाही मला, कमेंट नाही दिसत, काय करा.
हा म्हणजे आवाज
हम्म आवाज तर आधीच बंद केलतो. मग ती आता इथं दिसना, त्याच्यामध्ये जाते, ते आपोआप कट होते.
म्हणजे आपण आपण गेले ते
हम्म
ते कमेंटला आहे जे काही फॉलो झालं.
चार लाईक झालेत आता, हे इथं दिसना गेले.
हॅलो
असा आहे खेळ हो का.
हा बोला, फोन केलता की. हा
चला लाईक करा, कमेंट करा. चला
हिंगोलीमध्ये.
हॅलो.
आता हे काही दिसणार गेले का आहे की.
हा, कुठलं? मी आ- काल तर आलो, आज काम चालू झालं. आणि इकडं हा दोन तीन वर्षाचा का मला आपला हा जसं आहे त्यांच्याकडे आला. कसं पकडलं?
हम्म. आता हे काही दिसणार गेली.
ठेव.
कोण कोण आहे ते दिसणार गेले. हे का असं होतंय.
हम्म.
आपल्याला ते करताच येईना आता. हे काय बोंब आहे की काय नाही. कुठे लोक दिसणार दिसणार घेत लोक दिसणार गेले.
इथं टच करा.
चार लाख जायत हे का.
थांबा थांबा. आघाडीची चाहते,
ते तिथलं दिसतंय.
आघाडीची चाहते म्हणजे कोण कोण बघतील?
एक दोन तीन चार.
तीन जण बघतील.
हम्म, हम्म. नाही, तिघ जण आहेत आता इथं लाईव्ह.
हम्म.
असं आहे ते.
थांबा थांबा. लाईव्ह व्हिडिओ
हम्म, ते थांबवायचा.
ते करावं बॅक. हा, रद्द होते मग ते.
थांब थांब.
थांबा थांबा.